4 एक्के, 4 एक्केचा बादशाह माझगाव ताडवाडी. बघा, सरावाच्या पहिल्या दिवशी 4 एक्के लावलेले आहेत. 4 एक्के, 4 एक्के लावलेले आहेत आणि हेच खरी माझगावची शान आहे, 4 एक्के. क्या बात है. Govinda आला रे आला. पुन्हा एकदा दहीहंडीच्या सरावाला आलोय, गोविंदाच्या सरावाला आलेलो आहे. मी आता आहे माझगावला. माझगावचं माझगाव ताडवाडी गोविंदा पथक हे तसं जुनं गोविंदा पथक आहे. दिल्लीच्या राजपथावर त्यांनी गोविंदाचा मनोरे मानवी मनोरे असलेला हा गोविंदा पथक आहे. जुना नावाजलेला गोविंदा पथक, 3 एक्के आणि 4 एक्केसाठी प्रसिद्ध असलेलं माझगावचं ताडवाडी गोविंदा पथक. तर त्याचा सराव सुरू होत आहे, चला पाहूया. तर माझगाव सरावाच्या चित्रीकरणासाठी हे सगळे ब्लॉगर्स आलेले आहेत. साहिल, केतन, अल्पेश, योगेश नारकर हे सगळे ब्लॉगर्स आहेत आणि सतीश, सतीश, सतीश महत्त्वाचे आमचे सतीश. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, हा अल्पेश आणि हा साहिल. हे बघा, गोविंदाचे व्हिडिओ करायचे आहेत, जायला मिळत नाही म्हणून यांनी अक्षरशः नोकरीवरती लात मारले, नोकरी सोडून दिली त्यांनी, कारण आता सुट्टी मिळत नाही आणि ब्लॉग करायचे आहेत आपल्याला. तर साहिल आणि अल्पेश, त्यांचा अल्पेश ब्लॉग आहे आणि याचा साहिल डोई ॲडव्हेंचर विथ साहिल ब्लॉग आहे. आणि हे माहिती आहेत तुम्हाला सतीश आणि ते असे सगळे यूट्यूब ब्लॉगर्स आहेत हे आणि यांचं खास कौतुक आहे. पण मिळेल, जॉब मिळेल तुम्हाला दुसराही, असं काय नाही, मिळेल तुम्हाला. आता गोविंदाचा सर्वाचा व्हिडिओ करायचा आहे आपल्याला.
महत्वाचे म्हणजे आपले सण.
सण. ताडवाडी गोविंदा पथकाच्या कार्यालयात आले.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. संरक्षण कर गणपती बाप्पा, गोपाल कृष्ण महाराज की.
आता पीर बाबा तिथे आलेले आहेत, तिथेही नारळ वाढवणार आहेत. हे जागृत देवस्थान आहे माझगाववाल्यांचं, ताडवाडीवाल्यांचं जागृत देवस्थान आहे. शुभ कार्यासाठी इथेही नारळ देतात.
गणपती बाप्पा, वीर बाबा की
गणपती बाप्पा.
ताडवाडी महानगरपालिका शाळेचा प्रवेश तिथून आतमध्ये चालले आहेत. इथे ही महानगरपालिकेची शाळा आहे आणि ह्या इथे पूर्वी सराव व्हायचा. सरावाच्या जागेत इथे मान देण्यासाठी, नारळ वाढवण्यासाठी इथे माझगाव ताडवाडी गोविंदा पथक आले.
गणपती बाप्पा, जागेवाले बाबा की, जागेवाले बाबा की. हार बाजूला आणि सोडताना अगरबत्ती सांभाळ. आपण एकदा हा.
महानगर
बाप्पा, जागेवाले बाबा की. या सरावामध्ये इथे आणि गोंद्याच्या दिवशी इथे आणि सदैव आमच्या पाठीशी उभा राहतो, असा पाठीशी उभा राहतो, सांभाळ कर, संरक्षण कर. जागेवाले बाबा की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
प्रमाणे आपण याही वर्षी हा दहीहंडी उत्सव आपण साजरा करणार आहोत. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण हा दहीहंडी उत्सव जेव्हा साजरा करतो त्याची आपण जवळजवळ 2 महिने तरी आपण पूर्ण तयारी करत असतो आणि हे सालाबादप्रमाणे चालू झालेलं आहे जवळजवळ 1985 सालापासून. आणि आज आपला सराव बघून आज मुंबई, ठाणे, जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे सर्व दहीहंडी मंडळ चांगल्या प्रकारे आज थर लावून उत्सव हा साजरा करत आलेला आहे. आपण थर यावर्षी चांगल्यात चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करूया आणि तुमच्या मेहनतीमुळे आज हे सगळं होणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करेल की तुम्ही सर्वांनी प्रॅक्टिसला रोज या आणि चांगल्या प्रकारे आपण हा सराव करूया आणि चांगल्या प्रकारे आपण हा उत्सव साजरा करूया. आणि आपले प्रात्यक्षिक जे काय आहेत, आपण जे काय 5 थरापासून जी सुरुवात केली होती, 5, 6, 7, 8, 9 पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. तसेच आपण चांगल्या प्रकारे आपण PRACTICE करूया आणि आपण चांगल्यात चांगलं ह्या वर्षी सुद्धा आपण चांगले थर लावून दाखवूया. धन्यवाद.
उत्सव जो आहे हा आता थोडासा व्यावसायिक झालेला आहे, थोडा स्पर्धात्मक झालेला आहे. पण माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गोविंदा पथकाने ह्या उत्सवाची जी परंपरा आहे ती जोपासलेली आहे आणि हा उत्सवच फक्त आम्ही साजरा करायचा ह्या दृष्टिकोनातूनच आम्ही ही तयारी करत आहोत. बाकी स्पर्धात्मक जे आहे ते त्यासाठी आम्ही काय एवढं ही PRACTICE करत नाही किंवा त्यासाठी आम्ही तयारी करत नाही. फक्त हा उत्सव कसा यावर आपला साजरा होईल, जी पारंपरिक जी परंपरा आहे, हा उत्सव कसा साजरा होईल त्याच्याकडे आमचं जास्तीत जास्त लक्ष असतं. ही परंपरा जपत आलेलो आहोत आणि जे काय आम्ही थर लावण्याचे जे पराक्रम केले, म्हणजे अगदी 5 थरापासून ते अगदी 9 थरापर्यंत, तर हे जे काय पराक्रम केले हे सर्व आपल्या ह्या मंडळाच्या मुलांच्या मेहनतीमुळे झालेले आहेत. आणि हे सहजासहजी म्हणजे एखाद दोन वर्षामध्ये झालेलं नाही आहे, तर ह्याची सुरुवातच आम्ही 1985 साली केली. तेव्हापासून जो पाया रचत गेलेलो आहोत आणि जे काय आम्हाला शिकवण मिळाली आमच्या जुन्या कार्यकर्ते, जुन्या आमचे जे बाळगोपाळ आहेत त्यांच्यापासून जे काय आम्ही शिकत गेलेलो आहोत. आणि आज आम्ही तुम्हाला माहितीच असेल की 2008मध्ये पहिले 9 थर लावण्याचा हा जो पराक्रम केला माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने, तो ह्या सर्व मुलांच्या मेहनतीमुळे झालेला आहे. आणि ही मुलं अतिशय मेहनत घेतात आणि त्याच्यामुळेच हे काय सगळे पराक्रम ती लोकं करू शकतात. प्रो govinda आता मला वाटतं एक 2-3 वर्ष झाली चालू झालेला आहे आणि अनेक नियम आहेत त्याच्यामध्ये आणि त्या नियमामध्ये आपण बसलो तरच आपण त्या स्पर्धेला उतरू शकतो असं आहे. त्यामुळे त्या नियमामध्ये आम्ही तेवढं मंडळ आमचं जे बसत नाही आहे त्याच्यामुळे आम्ही त्या स्पर्धेमध्ये भाग घेत नाही. आणि आमच्या मुलांची म्हणजे बाळगोपाळांची इच्छा एवढीच आहे की आपल्याला स्पर्धात न उतरता आपल्याला हा उत्सव कसा साजरा होईल याच्याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊया आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ही PRACTICE करत असतो आणि हा उत्सव कसा साजरा होईल ह्याच्याकडे आमचं जास्ती लक्ष असतं, म्हणून आम्ही ह्या स्पर्धेमध्ये भाग घेत नाही. पण ठीक आहे, पुढे मागे कधी जर आम्ही व्यवस्थित आमची जे तयारी झाली त्या स्पर्धेसाठी तर नक्कीच भाग घेऊ. गाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा हा गोविंदा पथक आणि ह्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय यशवंत जाधव साहेब, तसेच आमचे कार्याध्यक्ष यामिनी जाधव साहेब, यामिनी यशवंत जाधव साहेब मॅडम यांच्या ह्या प्रयत्नामुळे आज हा मंडळ अगदी व्यवस्थित एकत्र राहिलेला आहे. त्यांनी सर्वांना एकत्र ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या गणरायाकडे बघून आज अनेक बाळगोपाळ म्हणजे विभागातलेच नव्हे तर बाजूच्या विभागातले देखील बाळगोपाळ ह्या मंडळामध्ये येतात आणि सहभागी होत आहेत. तर एकत्र ठेवण्याचं जे आहे श्रेय ते मी स्वतःवर न घेता आमचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय यशवंत जाधव साहेब, मी यांनाच देईल, कारण त्यांनी आजपर्यंत हे मंडळ अगदी व्यवस्थितपणे सांभाळलेला आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नामुळे आज हा उत्सव आम्ही चांगल्या प्रकारे साजरा करत आलेलो आहोत. सर्व मंडळांची इच्छा एवढीच आहे की माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गोविंदा पथकाने काहीतरी वेगळं करून दाखवावं आणि ते दाखवत आलेले आहोत. पण आमचं म्हणजे प्रशिक्षक म्हणून माझं एकच म्हणणं आहे की जेवढी तुमची PRACTICE होत असेल तेवढंच करा, विनाकारण स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये उतरू नका. कारण स्पर्धात्मक जर आपण करत गेलो आणि त्या दिवशी जर आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर इंजुरी होऊ शकते, ती होऊ नये म्हणून तुम्ही PRACTICE करा आणि तुमची जेवढी PRACTICE झाली असेल तेवढेच तुम्ही थर लावण्याचा प्रयत्न करा आणि हा उत्सव अगदी आनंदामध्ये साजरा करा.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. जोरदार पाऊस आलेला आहे, जोरदार पावसाची सर आली.
सरावाच्या पहिल्याच दिवशी अरुण सर आपल्या गोविंदाची चाचपणी करत आहेत.
ही सगळी आमची पुढची पिढी आहे, पुढची तयारी आहे.
असताना.
दर्शन, दर्शन वर जायला बघशील. एक काय आकाश, आकाश इकडून जा.
हा, ठीक आहे.
राज, राज तिकडे जा.
घट्ट. 50 काउंट याचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. चला जरा घट्ट रे, घट्ट सगळे.
कडक घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
4 एक्के. आज माझगाव ताडवाडीचा महत्त्वाचा 4 एक्के, 4 एक्केचा बादशाह माझगाव ताडवाडी.
घट्ट. शाबास. घट्ट. बस, तिला नाही उठवायचं आहे.
बघा, सरावाच्या पहिल्या दिवशी 4 एक्के लावलेले आहेत.
5च काउंट आहे, 10 काउंट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या
या.
डबल डबल. लाव दे. घट्ट.
लक्ष ठेवा सगळ्यांनी.
चार एक्के, चार एक्के लावलेले आहेत. आणि हेच खरी माझगावची शान आहे, चार एक्के. क्या बात है, क्या बात है, वाह. पहिल्याच दिवशी चार एक्क्याचा सराव. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. इकडे इकडे ये. वा,
कसं वाटलं तुला पाचव्या पहिल्याच दिवशी?
चार एक्क्या. नाव काय तुझं? कसा अनुभव एकदम पहिल्याच दिवशी एकदम चार एक्क्याचा बादशाह.
त्यासाठी ओळखला जातो Mazgaon Tadwadi या गोविंदा पथक.
हा, असा कर. हा बस. तर हे माझगाव गोविंदा पथकाचे बाळगोपाळ आणि हे दोन टॉपर आहेत वरती आठव्या थरावर असतो. तुझं नाव? तुझं मगाशी घेतलंच होतं, तिचा परिचय घेतलाच होता. कसं वाटतं वरती तुला अंशू? माझगाव ताडवाडी गोविंदा पथकाचा सराव पाहिलात ना? चार एक्के अप्रतिम असे चार एक्के लावले होते. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन सबस्क्राईब करा.
बोल बजरंग बली की जय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.